नमस्कार, मी जयश्री, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि सर्वांना सर्वप्रथम हॅपी दिवाळी. तर चला मग आता लक्ष्मीपूजनचीच तयारी झालेली आहे, तर तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली ते.
हॅपी दिवाळी.
तर चला मग आता लक्ष्मीपूजन करून घेतो. पूजन काय आपल्या घरातल्या वस्तू ज्या असतात तर त्यांचं पूजन करून घेणार आहे आणि आपली लक्ष्मी जी असते तर त्याचं पूजन आम्ही करून घेणार आहोत. तर चला मग तुम्हीसुद्धा ब्लॉग हा कंटिन्यू पहा आणि सबस्क्राईब जर केले नसेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. <clears throat> चला. अशा पद्धतीने सिंपलमध्ये रांगोळी काढली आहे. हां. इथे पूजेची तयारी करून घेतलेली आहे आणि प्रसादाला पेढे तसंच थोडंसं गोडाचं शिरा केलेला आहे. तर चला मग अशा पद्धतीने तयारी झालेली आहे. गाड्यांचं पूजन आणि इतर काही इलेक्ट्रॉनिकचे जे वस्तू असतात आपल्या घरातले मुलांचे जे रोजच्या अभ्यासातील वह्या पुस्तकं वगैरे असतात तर त्यांचं पूजन करून घेणार आहे मी. आणि आपली मेन जी लक्ष्मी आहे तर तिचंसुद्धा पूजन करून घेणार आहे. तर चला सगळी तयारी झालेली आहे आणि आता पूजेला सुरुवात करतो. दुसरे कुठे तिकडं आणायची ना गाडी?
राहू दे तिथं, राहू दे, लाव.
ती म्हटली इथं आणली असती
ती कोंबड्या आणलं करतात.
मी आणली असती तिथं.
असू दे.
इकडे बघ वीरेंद्र. मी तिकडे सोडलं.
सर्वदात्रे नमो नमः. पद्मासने पद्मिन्यै वैष्णव्यै च नमो नमः. सुखदायै मोक्षदायै सिद्धिदायै नमो नमः.
मी पुढं का?
माता क्रोधः
इकडची पण तयार राहून दे.
परमार्थप्रदार्थं च हरिदास्यप्यदा परा. त्वया विना जगत्सर्वे भस्मीभूतं मसारकम्.
हवे लावली.
जीवन्मृतं च विश्वं च शवतुल्यं त्वया विना. सर्वेषां च परा माता सर्वबान्धवरूपिणी. त्वया विना न त्वं सर्वदा माता सर्वेषां शाश्वतः. मातुहीनस्नत्यत्वा स चेज्जीवति दैवतः.
लहान कुठे गेल्या?
त्वया हीनो जनः कोऽपि न जीवत्येव. वैरग्रस्तं च विषयं देहि मह्यं सनातनी. वयं यावत् त्वया हीना बन्धुहीनश्च कीर्ति देहि धनं देहि यशो मह्यं च देहि वै.
हम्म, हम्म.
कामं देहि मतिं देहि भोगान् देहि हरिप्रिये. ज्ञानं देहि च धर्मे च सर्वसौभाग्यमीप्सितं प्रभावां च प्रतापं च सर्वाधिकारमेव च. जयं पराक्रमं युद्धे परम् ऐश्वर्यमेव च. इत्युक्तं मां च महेन्द्रस्य सर्वैः सुरगणैः सह. ययुदैवाश्च सन्तुष्टः त्वं संस्थानश्च नारद. देवी ययो ये हरे क्रोडं दृष्टाक्षिणो न शायिनः. ययतुश्चौर्य
नाही गेलं.
इकडे पण एक लक्ष ठेवते, फोडती बिडती.
फोडला पण.
वाद गेली आता.
कुबेरतुल्यः भवेत् राजराजेश्वरो महान्. सिद्धस्तोत्रं कल्पतरुर्नरेणैव स्तोत्रसिद्धिर्भवेन्नृणाम्. सिद्धस्तोत्रं यत् महात्म्यैकं संयतः महासुखी च राजेन्द्रो भविष्यति न संशयः.
दिवाळी नको इकडे.
पेढा दोन्ही संघच दे. पेढा आणि दोन्ही संघच दे. आणि ते पण दे ना पुढचे.
तुम्ही धरा.
उशीर कुठे गेला?
सुमताच्या पाया पडत चालेल.
तुम्ही ती माया पडायचं, मी कुठे त्याच्या जर वीरेंद्र.
ते हे दे तू दे. हे सुमी तिकडे. पेढा घे.
तुम्ही हे करा. अरे.
इंदू तू खा. इंदू तुला आणि तू दिलं का?
हा नाही.
तसं नाही, तसं नाही, हातात नाही उष्ट होतो.
मी नंतर घेते. हा सुनील, मी नंतर घेते.
हातात नाही.
अजून मला हे करायची पूजा. काय उष्टा
दिलं का?
पेढेवाला कुठे गेला?
पेढेवाला आहे.
ए पेढेवाला, पेढे दे
पेढेवाला,
पेढेवाला बाप्पाला ठेवून या.
मम्मीला.
पेढेवाला इकडे इकडं. वीरेंद्र, उष्ट्यात नाही कसं खाईल.
बाप्पाकडे गेला.
जर वीरेंद्र जरा मला तुझ्या हातात जरा.
चल चल चल, आज चल, आज चल देवाला पाय म्हणून.
तुझ्या हाताने जरा पाया पडा, हे करायचं मला. पेढेवाला पेढा मला तिकडे पेढा, मला पेढा नाही दिला वीरेंद्र.
ए तूच खातोस काय तोंडात टाकून टाकून?
हम्म.
डायरेक्ट.
एवढे सगळे माणसं माणसं एवढी आहेत का वीरेंद्र? सगळे पेढे संपले.
अबे ठेव नैवेद्य, नैवेद्य द्या.
अरे तिकडे कुठं लावायला लागेल वाटण्याची.
ताट खाली ठेवते.
मग वाचच घे ग.
खाली ताट.
खाली नाही ना. मग माचीस
हम्म.
शिरा
तिथं ठेवायला लावायचं.
दोघांची डिश आहे ती.
तर मम्मा
दिदी आहे वीरेनला म्हणा पेड आणते कुठे?
तिथं पेढा आहे तिथंच आहे.
बघा, हा शिरायचा नैवेद्य ना.
तिथं ठेवू का तिथं ठेवू बरडीला?
ह्यात कुणी वाहिली ती अंगठी?
नाही, मी ही टाकली, ती अंगठी कुठं पडली?
फुलमय हे करणार आहे जरासं.
काढ धर पलीकडं.
लाईट कशी गेली नेमकी?
धरा धरा इकडे.
पाय पडणार बघ.
हा.
पाय पडणार.
दोघं
वाकी.
पाया पडू दे की, पाया पडू दे.
बरं, दोघं मिळून पडा पाय मग.
ती वाकी हळदी कुंकू ती.
जा की तुम्ही दोघं पाय पडा. बघा दोघं, जरा दोघं जण असं ताट हातात धरा.
ती ला ही करा अगोदर वा.
हा, औक्षण करा. ह्या साईडला एक इकडे आहे.
परडीला पण वा.
हळदी कुंकूच इथले आहे ना?
नाही, हा तिथलंच आहे बाहेर परडीला एक ठेव.
नारळ फोडून द्यायला पाहिजे.
देवा.
ठेवू का?
हो का बाबा पोरी? वा की मी धरते.
दे इकडे.
हे साईडला घ्या तुम्ही दोघं.
धर.
तुला काय
धर.
पडा, आईच्या पाय पडा.
काके.
की पाय पडत नाही.
मी म्हणते इकडं.
नाही.
सुकडायला जाता का पाय पडायला? दीदीची दीदी.
आई अगं.
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
काय काकी लेकीच्या बी पाया पडायला लागली.
असू दे.
तुम्ही व्हा, हे आम्ही पाहिले, पाया पडलो आम्ही, तुम्ही व्हा.
फुलं काल त्या पूजा मामीच्या तिथे तिने आणली होती, तिथली आणली होती माझी.
कुणाच्यात नाही.
पूजा मामीने आणली होती.
कोण गेलं तिकडं?
मी काल गेली होती ना.
कशी
त्या डिशमध्येच ठेव.
ठेवले ठेवले.
पाय पड. खाली तो किती?
हा, पडलो की, पडलो की पाय आम्ही.
अरे दोघं पाय अडवलं.
आता इथं नारायणचा फोटो तेवढाच नाही.
नवीन आहेस का काय देवी मा?
सुमित सुमित
सुमितला लाव का वाढायला?
काय म्हणला तुम्ही?
अरे बाबा, पाया पडा की.
तुम्ही काय म्हणला?
पप्पांना लाव.
हं, चल, हा.
मी काय नवीन आली काय शाळेत? नारायण कुठे गेली?
नाही, काकीला
काय ते का?
दिकी दिरे.
इकडे पाय पड.
नारायणीच्या पण नादात पडली.
नारायणीचा फोटोच निघा ना अजिबात.
नारायणी पड.
तिचा फोटोच नाही निघाला.
ए दिरे, तू कर की पुसकी.
नारायणी देवी आहे आज, लक्ष्मी आहे ती.
ए तिचा तिचा नकोय फोटो. तिच्या हातातला घे की मोबाईल, तिचा पाया पडताना काढायचा.
धर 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 पटकन मामू,
पाय पड.
धरकी.
हसून नको मस्ती करू.
आपटू नकोस.
तिला दाखवा इकडून.
असं नाही करायचं.
दे इकडं बघ. इकडं बघ.
सोवळायचं.
असं असं जरा, असं.
घे. तूच घे.
असं जरा.
एवढं जर उशीर वेळ झाला असेल ना.
असं का असं असं आलं पाहिजे.
जुन्या हाताने घे. आणि आपल्याला बाहेरच्या आपल्या देवीला राहील ना.
कुठलं?
गाईला.
अजून पूजायचं आहे मला, अजून हे ज्या पुस्तकांचं पूजन करायचं आहे, घरातले घरातलं पूजायचं आहे अजून.
परडीला पेढा ठेवताय ना?
एवढे कशाला पेढे ठेवतो?
तिकडे नाही ठेवले.
नाही नाही, कुंकू नाही.
आणलेलं की तिने त्यातच सगळं.
आहे का त्यात?
नाही तर त्यात ओला पण आहे बघा इथं.
हा, हे बघ इथं पीटी तो इथं, तो इथं, इथं बोर्ड हे इथं.
भैया लांब वाजवती.
काढ कुठे?
कुठे लावली बुलेट?
इकडं मला
गाडी पुढे.
अरे भैया, जवळ नको भैया.
अगं बरं ते.
भैया कुठं वर जातो इकडं.
ते गेलो.
बाय बाय बाय, कुणीकडे गेलं ते पण? पत्र्यावर पडलं पाऊस आल्यावर.
ठोक ठोक ठोक.
वीरेंद्र, बस झालं आता.
तरी वीरेंद्र.
तिथं ठेव, तिथं ठेव.
काय लावतोय आता? आता काय लावणार?
ए, ती एक डिश दे विरेन, विरेन डिश दे बाळा. ती ती देखील आहे ती डिश.
त्यांनी ही पण आणलं सुद्धा बॉम्ब आणले तर भैया.
वाजा नाही.
हे आणि इकडं काय डिश लहानची वीरेंद्र.
झालं का?
ती गाडी बाजूला गे. तो गाड्यांच्या पशीच फेकतोय ती.
ये अरे, ये. लांब व्हा कसं ते बॉम्ब आला आहे.
तुम्ही तर आता कुठे गेलाय?
चला.
अरे गप्पी.
माऊलीकडे बोलवून 2 मिनिटं.
बाहेर पण दाखव फटाकडे.
तू आता आतमध्ये थांबली तर पूजाला.
नारायण देवाची आणि वीरेंद्राची.
हे काय?
नारळी जरा ते तुमचीच तुम्हाला माहिती काय डिझाईन झाली ती.
नाही, काढी कसं काढ?
मला काढता.
मग इकडे.
मम्मीला काढते तर.
पप्पांचा लॅपटॉप, आहोंचा लॅपटॉप. तुला संपली काय?
तर मम्मी हो, धर मम्मी चालली पडायला.
गाईला फुल द्यायचं आणि कंटाळच करते.
हो, झालं बेटा, हे घेऊ दे, कुंकू घेऊ दे.
ते डोकं
नामोड तिला.
तशीच करते. थांब थांब. थांब. तुला शिकायला कळायला पाहिजे. आपल्या दोघांचं तुला.
Horse 7 horse star.
कोणाची?
तर चला मग अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन झालेलं आहे, गाड्यांचं पूजन करून झालेलं आहे. घरातल्या काही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू, मुलांची पुस्तकं वगैरे आणि आपलं काही थोडंसं धन वगैरे असतं तर त्याचंसुद्धा मी पूजन करून घेतलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन हे पूर्णपणे पार पडलेलं आहे. तर चला मग पुन्हा एकदा हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
असाच फराळ करत राहा, एन्जॉय करत राहा, छान छान फटाके उडवत राहा. जास्त मोठे उडवू नका, छोटे छोटे फटाके उडवा, जपून जरा राहा आणि भरपेट असा फराळ खा. Happy Diwali.
Happy Diwali.
चल. अजूनपर्यंत इथे मुलांचं चाललेले फटाके उडवणं.
बाबा कुठे?
मम्मी वड मम्मी.
वीरेन कुठे?
पत्थर से हमला हो गया.
वीरेन कुठे?
बाउंड्रीवरचं युद्ध चालू आहे की.
आजी पायात लावला.
मग अशा पद्धतीने आमची दिवाळी चालूच राहणार आहे. फराळ वगैरे झालेला आहे करून आणि आता फराळाचा थोडासा नैवेद्य तो दाखवणार आहे. शिऱ्याचा नैवेद्य मी केलंच होता, पण आता फराळाचा थोडासा नैवेद्य दाखवून घेते आणि आजचा ब्लॉग हा इथेच थांबवते. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, हॅपी दिवाळी.
हे गाणं कुठं वीरेंद्र?
व्हिडिओ पर्यंत लावा का?
लागली चल.
काय ठिकाणची आणि ते बघा ते वरची ड्रायव्हर.
हां हां हां.
त्यांची आता मागची मागची.